त्याच्या गाडीत डिझेल भरा आणि पेटवा.
तुम्ही म्हणा कहना क्या चाहते हो?
नेमकं <laughs> तीच की नेमकं काय म्हणणं काय आहे नेमकं तुमच्या ऍक्च्युली आम्हाला कळेल असं सांगा.
तुमचं म्हणणं काय ते नेमकं सांगा आम्हाला. <laughs> कळेल असं सांगा, काही कळलं नाही आम्हाला.
मला काय कळलंच नाही तुमच्या कमेंट अनुसार. विनोद विनोद तुम्ही नाही का कमेंट केली आहे, त्या कमेंट अनुसार काहीच कळलं नाहीये.
परत कमेंट करून सांगा काय नेमकं म्हणायचंय तुम्हाला.
परत एकदा कमेंट करा, नेमकं तुम्हाला सांगायचं काय आहे.
नेमकं कहना क्या चाह रहे हो वो बताओ.
कुणाला काय प्रश्न असेल तर विचारू शकता कमेंटमध्ये, तुमच्या प्रश्नाचे उत्तर भेटतील तुम्हाला.
आम्ही सर्वांच्या प्रश्नांची उत्तरं देतो. अण्णा साहित्याची खाण, अण्णा भाऊंचं लिखाण. जय लहुजी, जय अण्णा.
आज
अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त सर्वांना
आज 1 तारीख आहे.
सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
थांबा थांबा <laughs> पुन्हा एकदा, पुन्हा एकदा. ए
अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. काय विषय, जाऊ दे खाली. एरो ओके, हे बरोबर कर, नॉर्मल ओके, घालवून टाक. काय म्हणतात?
अहो राजे नाव ठेवलं आहे आणि मुलीला काय पण बोलत आहे युट्यूबवर.
कोण
कोण बोलत आहे? विनोद विनोद.
कुठल्या मुलीला
कोणत्या मुलींना काय कोण बोलत आहे?
सांगू शकता का तुम्ही? कुठल्या मुलीला कोण काय बोलले?
विनोद विनोद सांगा तुम्ही, काय प्रॉब्लेम आहे? कोणत्या मुलीला युट्यूबवर कोण बोलत आहे? आपले सगळे कॉन्टेंट तुम्ही बघू शकता यूट्यूब चॅनलवर.
नाही, थांब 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 थांब, मला कळलं, थांब. काय राजे नाव ठेवलं आहे.
विनोद विनोद.
हा हा, ते छत्रपती माणूस त्यांच्याबद्दल बोलताय का?
हा म्हणजे ते मागाशी कमेंट वगैरे होते छत्रपती माणूस, त्यांच्याबद्दल बोलत आहे का?
त्यांच्याबद्दल काय बोलताय का?
नाही, त्यांनी त्यांची चूक समजली आहे त्यांना. तसं ऍक्च्युली आम्ही सांगितलं आहे त्यांना की चॅनलवर तुम्ही हो हो बरोबर आहे, छत्रपती माणूस ते त्यांना सांगितलं आहे, त्यांच्या चूक लक्षात आली आहे. आता ते सांगितलं आहे त्यांनी इथनं पुढं कमेंट करणार नाहीये.
काय म्हणतात?
काय नाही झालं की विनोद.
दाखव.
हा म्हणून सांगितलं.
बर, काय करतोय तिथं?
हा पंप बारामती मेडद मध्ये आहे ऍक्च्युली. हा बारामती मेडद,
पुणे जिल्ह्यातील बारामती तालुका.
पुणे जिल्ह्यातील बारामती तालुका.
या कधी भेटा.
कधी भेटायचं असेल तर आवश्यक भेटू शकता.
आपण लवकरच एक मोठा ग्रुप तयार करणार आहे व्हॉट्सअप, तर तुम्हाला मी कळवेनच.
व्हॉट्सअप कम्युनिटीचा एक ग्रुप तयार करण्यात येणार आहे, तुम्हाला त्याच्यावर अपडेट पण भेटेल लवकरच. आणि त्यात बरोबर यूट्यूब चॅनलवर वेब सिरीज पण चालू होणार आहे. थोड्या थोड्या दिवसात
आम्ही लवकरच एक शॉर्ट टाकू.
वेब सिरीज वगैरे होईल चालू. तुमचं असेच प्रेम वगैरे राहून द्या.
व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं असेल तर तुम्हाला मी नंबर देतो, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता.
कम्युनिटी नाही नाही कम्युनिटी ग्रुप बनवायचा, त्याचा ऑप्शन येतो की
दाखव.
इथं असं ह्याच्यावर हां, त्याच्यात बनवायचं.
ते कम्युनिटी माहिती का मला?
व्हॉट्सअप नंबर नाही करायचं कधीच.
कम्युनिटी तयार करून मग तेच की हे करायला लागेलच ना, नंबर द्यावाच लागतो ना कम्युनिटी बनवली तरी.
हम्म, हम्म. ठीक आहे.
आपला तो नंबर म्हणजे असं फक्त व्हॉट्सअपसाठी, बाकी नाही चालत त्याला, काय कॉन्टॅक्ट नाही चालत, काही नाही, ओनली व्हॉट्सअप.
हा का?